मंचावरील सर्व माझ्या महिला भगिनी, आज या विराट सभेला म्हणजे शेवटपर्यंत व्यक्ती दिसत नाही, पोलीस स्टेशन पर्यंत एवढा जनसमुदाय जिंकलेला आहे, या ठिकाणी आलेला आहे. सर्वांसमोर मी नमन करतो, सर्वांसमोर मी मनपूर्वक नतमस्तक होतो. तुम्हाला पाहून, तुमची उपस्थिती पाहून मला शक्ती आलेली आहे, ऊर्जा आलेली आहे. मित्र हो, ही जनशक्तीची ताकद आहे, तुमच्या आशीर्वादाची ताकद आहे. इकडे लोक आहेत, इकडेही लोक आहेत, इकडेही आहेत, मागेही आहेत, जिकडे तिकडे पहा लोकच लोक या ठिकाणी आलेले आहेत. अर्धापूर वासियांचं अमाप प्रेम आहे, अर्धापूर वासियांचं अमाप प्रेम आहे, शंकरराव चव्हाणांवर प्रेम आहे. मध्ये बेबनाव नाही, कुठली त्याच्यामध्ये कृत्रिमपणा नाही, मनापासून चाहणारा हा वर्ग आहे याची मला जाणीव आहे. आणि म्हणून तुम्हाला पाहून माझं मन भारावून गेलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी पाहून माझे अनेक वर्षाची तपस्या आज फळाला आली आहे असं मला या ठिकाणी वाटतं. असंच माझ्या बरोबर राहा, असंच माझ्या कुटुंबावर माझ्यावर प्रेम करा. तुमचं प्रेम, तुमची उपस्थिती हीच माझी खरी ताकद आहे मित्र हो, मला सांगितलं पाहिजे. मी सर्वांचा आहे, माझ्या हिंदू भावांचा, बहिणींचा आहे, माझ्या मुस्लिम बांधवांचा आहे, माझ्या दलित बांधवांचा आहे, माझ्या धनगर बांधवांचा आहे, माझ्या माळी समाजाचा आहे, माझ्या ओबीसी समाजाचा आहे, तमाम माझ्या बसलेल्या इथे भारतवासियांचा मी आहे, मला सांगितलं पाहिजे. आणि म्हणून आज तुमच्या समोर येत असताना माझं मन भारावून गेलेलं आहे मित्र, मला खरं सांगितलं पाहिजे. उगाच कोणी एवढी गर्दी उगाच जमत नाही. तुमचा विश्वास माझ्यावर आहे, तुम्हाला खात्री आहे की अशोक चव्हाण जे बोलतो ते करून दाखवतो, हे तुम्हाला खात्री आहे. आणि हा विश्वास मी कमवलेला आहे. अनेक वर्ष अनेक वर्ष तुमचे चढ उतार, तुमच्या आयुष्यातले अनेक आलेले चांगले अडचणीचे प्रसंग आणि तुमचा माझ्यावरचा भरोसा आणि तुमच्या अडचणीच्या काळामध्ये किंवा सुखादुःखामध्ये अशोक चव्हाण हजर होता, आजही हजर आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे.
आणि ही लढाई चला आपण सर्व मिळून लढू, ही लढाई सर्व आपण मिळून लढू आणि दाखवून देऊ महाराष्ट्राला, दाखवून देऊ महाराष्ट्राला जे अशोक चव्हाणांना संपवायला निघालेले आहेत त्यांना हे उत्तर द्या की टायगर अभी जिंदा है. मला कोणी मारू शकत नाही, मला कोणी संपवू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही माझ्या बरोबर आहात तोपर्यंत अशोक चव्हाण जिंदा रहेगा. लक्षात ठेवा, जिंदा रहेगा. काय राजकारणाचं स्तर झालंय. अरे शंभर माणसं दिसली, टेंट एवढा अर्धावट पण टेंट नव्हता. आणि लातूरचा माझा हा काय म्हणायचं, आता कुठे दाढी आली तुला शिक, दाढी करायला शिकला. आणि तू नांदेडच्या जनतेला सांगतो की अशोक चव्हाणा संपवायची वेळ आलेली आहे. मला जास्त बोलायचं नाही, मला भरपूर बोलता येते, मला भरपूर बोलता येते. तुम्ही मला संपवू शकणार नाही. नांदेडसाठी माझ्या कुटुंबाने योगदान दिलंय. नांदेडच्या गरीब माणसाला अडचणीतून बाहेर काढलंय. नांदेडच्या शेतकऱ्यांना चांगले दिवस शंकरराव चव्हाणांनी आणलेत. अशोक चव्हाणांचं योगदान आज नाही, गेल्या पंचवीस तीस वर्षाचं योगदान राहिलेलं आहे. आमची लोक एवढी मतलबी नाहीत, आमची लोक एवढी कृतज्ञ नाहीत की ज्यांनी आमच्यासाठी दिलं त्याला हात दाखवण्याचं काम आमची लोक करणार नाही. आणि तुम्ही आम्हाला येऊन लातूरून शिकवता की आम्ही काय केलं पाहिजे. अरे आमचा माणूस जर चिडला ना तर लातूर पर्यंत येऊन तुम्हाला दाखवल की काय परिस्थिती आहे ती. आज मी पहिल्यांदा बोलतोय मित्र, आज मी पहिल्यांदा बोलतोय कारण तुम्ही माझ्या स्वाभिमानाला छेडलाय, तुम्ही माझ्या इमानदारीला छेडलाय, तुम्ही माझ्या पन्नास वर्षाच्या माझ्या वडिलाच्या आणि माझ्या कुटुंबियाच्या तपा या ठिकाणी तपस्येला छेडलेला आहे. लक्षात ठेवा, आता बोललात तर बोलला, पुढच्या वेळेस बोलू नका, नांदेडचे रस्ते तुमच्यासाठी बंद झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आज या सगळ्या गोष्टीला उत्तर देत असताना मला फक्त एवढंच सांगितलं पाहिजे. काय म्हणाले? प्रस्थापितांना धक्का देऊन सर्वसामान्य शेतकरी पुत्राला निवडून द्या.
ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. मित्र, मला त्यांना एवढंच विचारायचंय की शंकरराव चव्हाण साहेब, आम्ही जर भूमिपुत्र नसतो तर मग शंकरराव चव्हाणांचा फोटो तुमच्या बॅनरवर का लावला बाबा? माझा प्रश्न आहे, आम्ही जर भूमिपुत्र नसतो तर शंकरराव चव्हाण साहेबांचा फोटो तुमच्या बॅनरवर लावायची गरज काय? अशोक चव्हाण भूमिपुत्र नाही, शंकरराव चव्हाण साहेब भूमिपुत्र नाही, श्रीजया या ठिकाणचे भूमिपुत्र नाही, आणि श्रीजया तर येळेगावची माझी शेतकरी आहे, मला सांगितलं पाहिजे. तुम्हाला कोणी बाप भेटला नाही म्हणून शंकरराव चव्हाण साहेबांचा फोटो लावायची वेळ आली तुम्हाला? मित्र, तुम्हाला नसेल ना शंकरराव चव्हाण पटत, मग काढून टाका ना फोटो त्यांचा. कशाला वापरता फोटो त्यांचा? मित्र, राजकारण एवढ्या खालच्या पातळीवर जाईल असं मला तरी वाटलं नव्हतं. आणि मग खोटा नाटा प्रचार करायचा, काहीतरी नॅरेटिव्ह सेट करायचं, चुकीच्या गोष्टीचा दिशाभूल करायची आणि दिशाभूल करून लोकांची मतं खराब करण्याचा कार्यक्रम तुम्ही चार महिने अगोदर केला. लोकांमध्ये पसरवलं की आपकी बार चारसो पार म्हणजे काय करणार, तर संविधान बदलणार नाही. आपकी बार चारसो पार म्हणजे एस सी एस टीचं आरक्षण बदलणार. मला सांगा, मोदी साहेब या देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेऊन देशाचे प्रधानमंत्री झालेले आहेत. बदललं संविधान? मोदी साहेबांनी शपथ घेतल्यानंतर नतमस्तक होऊन मोदी साहेबांनी संविधानाच्या पाया पडले, संविधानाचं पुस्तक डोक्याला लावलं आणि डोक्याला लावून हे संदेश दिला, या संविधानाला जे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे दिलं त्या संविधानाचं रक्षण मोदी साहेब म्हणले मी देशाचा प्रधानमंत्री असताना मी केल्याशिवाय राहणार नाही. संविधान सर्वश्रेष्ठ आहे, देशाचं संविधान सर्वश्रेष्ठ आहे आणि या संविधानाचं रक्षण संरक्षण देशाचा प्रधानमंत्री म्हणून मी केल्याशिवाय राहणार नाही, हे मोदी साहेबांनी पहिल्या दिवशी शपथविधीनंतर पहिला दाखवून दिलं. मित्र, एस सी एस टीचं आरक्षण जाणार म्हणून वल्गना तुम्ही केल्या, बदललं का एस सी एस टीचं आरक्षण? मला सवाल करायचा आहे काँग्रेसच्या नेत्यांना आणि आमच्या युपीएच्या सहकारी मित्रांना, मला सांगा, हे आरक्षण कायद्याने मिळालेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाने, संविधानाने आरक्षण दिलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टाने म्हटलंय की जे आरक्षण संविधानाने दिलेलं आहे ते कोणालाही बदलता येणार नाही. आणि म्हणून मला माझ्या दलित बांधवांना मुद्दाम सांगायचंय, खोटं नाटं सांगून तुमची मतं खराब करण्याचा प्रयत्न होतोय. खोटं नाटं सांगून तुमची मतं दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न होतोय. दलित बांधवांनी अजिबात या खोट्या प्रचाराला बळी पडायचं नाही. पुढची पाच वर्ष महत्वाची आहेत, पुढची पाच वर्ष विकासाची आहेत, पुढची पाच वर्ष अर्धापूरचं भवितव्य घडवण्याची पुढची पाच वर्ष आहेत. ही संधी दवडली तर नुकसान होईल, नुकसान होईल. वंचितचा उमेदवार कोण आहे माहिती आहे तुम्हाला? कोण आहे? बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर जो दारू विक्री करतो तो दुर्दैवाने वंचितचा उमेदवार आहे. लक्षात ठेवा, उमेदवार आहे. बघा नांदेडमध्ये जाऊन, बघा नांदेडमध्ये जाऊन तांडाबार कोणाचा आहे, तांडाबार कोणाचा आहे? बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, मोठ्या दिमाखाने सुंदर पुतळा त्या ठिकाणी आपल्या रेल्वे स्टेशन समोर उभा आहे. प्रत्येक जयंतीला आपण जातो, हार अर्पण करतो, नतमस्तक होतो आणि बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर वंचितचा उमेदवार दारू विकतो, दारू विकतो. शेम या माणसाला या ठिकाणी अशी उमेदवार वंचितचा उमेदवार होऊ शकतो? मी काय खोटं बोलतो का विचार लोकांना, खरं बोलतो का खोटं बोलतो? एकही शब्द माझा मी खोटं बोलणार नाही. मित्र, हा तांडा बार बरोबर तुम्हाला माहिती आहे, बार माहिती आहे, हा माहिती. मला सांगायचं एवढंच आहे, या मंडळींना बाबासाहेबांच्या नावाखाली नाव घेऊन मतं मागण्याचा अधिकार नाही जे बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर दारू विकतात. तुम्हाला मान्य आहे का? तुम्हाला मान्य आहे का? जोरात बोला, मान्य आहे का? मित्र, आपल्याला कोण आपल्याला खोटं बोलतं, कोण आपलं दिशाभूल करतं, कोण आमची मतं खराब करतं? Ashok Chauhan खोटं बोलणार नाही. या शहरामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नवीन पुतळ्याची ऑर्डर दिली नगरपालिकेने, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्याची ऑर्डर या नगरपालिकेने दिलेली आहे. आणि निवडणूक झाल्याबरोबर त्या ठिकाणी मोठ्या दिमाखाने आमच्या नेत्यांचे त्या ठिकाणी पुतळे, संतांचे पुतळे आम्ही त्या ठिकाणी उभारणार आहोत. ही ग्वाही या ठिकाणी माझ्या तमाम जनतेला या ठिकाणी देतो.